पुण्यातून. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांच्या अतिउत्साही समर्थकांनी फलकबाजी केलेली आहे. निकालाआधीच फलक लागलेले आहेत. रवींद्र धंगेकर यांच्या विजयाचे फलक लागले. एक दिवसापूर्वी मुरलीधर मोहोळ यांच्या सुद्धा विजयाचे फलक हे कोथरूड विभागात लागले होते आणि आता रवींद्र धंगेकर यांच्या विजयाचे फलक सुद्धा पुण्यामध्ये दिसत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य, एक दिवसापूर्वी मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाचे फलक लागले होते आणि आता रवींद्र धंगेकर यांच्या सुद्धा विजयाचे फलक लागलेले आहेत. हे फलक नेमके पुण्यातील कोणत्या भागात लागलेत?
नक्कीच, देशभरात झालेल्या सार्वत्रिक निवडणुकींचा निकाल जो आहे तो उद्या जाहीर होणार आहे. त्यापूर्वीच काही अंदाज समोर आलेले आहेत, एक्झिट पोल समोर आलेले आहेत. एक्झिट पोल समोर आल्यानंतर बहुतांश एक्झिट पोल मध्ये महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे विजयी होतील किंवा ते आघाडीवर असल्याचं त्या एक्झिट पोल मधून समोर आलेलं होतं. त्यानंतर कोथरूड परिसरात मुरलीधर मोहोळ यांचे विजयाचे बॅनर लावल्याचं पाहायला मिळत होतं. त्यानंतर लगेचच पाठोपाठ आता रवींद्र धंगेकर जे की महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचे देखील पुण्यातील पर्वती भागात उत्साही कार्यकर्त्यांनी बॅनर लावल्याचं दिसून येत आहे आणि त्यावर खबर पक्की विजय नक्की अशा आशयाचं जे आहे ते लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून देखील रवींद्र धंगेकर विजयी होतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. परंतु पुण्याचा खासदार कोण हे उद्या काही तासांनंतरच खरं तर हे कळणार आहे.
जी धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश,